नमस्कार, मी रश्मी Swad Sukhachaमध्ये आपलं स्वागत करत आहे. मार्केटमध्ये खूप सारी संत्री आल्या कारणाने आपण आणखीन एक संत्र्याची रेसिपी पाहूया. संत्र्यांचं म्हणजे orange pudding अगदी कमी साहित्यांमध्ये आपण हे पुडिंग बनवणार आहोत. आपण पाहू शकता किती छान असं एकदम मऊसूद दिसणारे पुडिंग आहे. कापताना सुद्धा आपल्याला कळेल की किती सॉफ्ट आहे ते. छान लागतं, लहान मुलांना आवडेल आणि अगदी मोठ्यांनाही आवडेल असं संत्र्याचं पुडिंग आहे. मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे आपण संत्री पाहतो. आपण इथे आपले नॉर्मल जी संत्री असतात तीच घेतली आहे. तिथे मी 5 फक्त संत्री घेणार आहे. तसेच साहित्यांमध्ये पण पाहाल आपण इथे मी 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण जी संत्री आहे ती सोलून घेणार आहोत. संत्री सोलल्यानंतर त्याच्यामधल्या बिया आणि संत्र्याचं जे साल असतं, परत सफेद रंगाचं जे एक आवरण असतं वरती, ते सुद्धा आपण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. कारण बी जर आली किंवा ते आवरण आलं तर त्याच्यामध्ये कडू होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण सर्व संत्रे आपले सोलून झाले. तिथे मी 5 संत्रे घेतलेले आहेत. आपण बघू शकता इथे मी संत्री सोलून घेतली आहे. संत्र्याचा आता मी साल आणि बी काढून घेणार आहे. इथे आतला संत्र्यांचा जो आतला गर असतो तो मला इथे काढून घ्यायचा आहे. सर्व संत्रीमध्ये बी नसते, पण जर बी असेल तर ती आपण व्यवस्थित काढून घेणार आहोत. तर ते संत्र्याचा जे सालाच्या मधला जो गर आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. ते बाजूला आपण करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी 5ही संत्र्यांचा आतला गर काढून घेणार आहे. आपण पाहाल इथे आपला संत्रा आपण साल आता काढून घेतलेला आहे. काही ज्यांच्यात राहिले ते मी काढून घेणार आहे सालं याची, आणि बिया आणि तुम्हाला मी शिराच्या दाखवल्या त्या काढून घेतलेल्या आहेत. नंतर हा काढलेला गर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला ते बारीक त्याचा ज्यूस करून घ्यायचा आहे. मिक्सरमधून आपण ते ज्यूस करून घेऊया. इथे आपण गाळून घेतलेला आहे ज्यूस. नंतर जो चोथा होतो वरचा तो आपण टाकून देणार आहोत किंवा तो झाडांमध्ये घालायचा आहे. आपण पाहू शकतो इथे आपला ज्यूस तयार झालेला आहे. ज्यूस काढून झाल्यानंतर आपण तो गाळून घेतला आणि नंतर आपण त्याच्यामध्ये 1 वाटी पिठी साखर घातलेली आहे आणि 1 वाटी आपल्याला कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. इथे मी कॉर्नफ्लोअर आणि पिठी साखर दोन्ही घालून घेतलेले आहे. आता मी ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्याच्यामध्ये अजिबात आपण गुठळी वगैरे ठेवायची नाही आहे, जेणेकरून ते आपण सुरुवातीलाच जर मिक्स करून घेतलं तरी गुठळी राहणार नाही. आपण बघू शकता इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं तर ते मी एका पॅनमध्ये ओतून घेणार आहे.
आतमध्ये खाली राहिलेलं सुद्धा आपले साखर वगैरे आपली व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेली आहे. गॅस मात्र ते आपण मीडियम फ्लेमवरती ठेवायचं आहे. नंतर आपण ते व्यवस्थित परतून म्हणजे ढवळत राहायचं, जेणेकरून ते आतमध्ये गुठळी बनू नये किंवा घट्ट व्हायला लागलं की आपण बघू शकतो एक साधारण 5-7 मिनिटामध्ये ते घट्ट व्हायला लागतं. आपण पाहाल आता त्याची थिकनेस वाढायला लागलेली आहे. व्यवस्थित आता घट्ट झालेलं आहे. आपण बघाल की मगाशी आपल्या एक पातळ स्वरूपात असल्याकारणाने आत्ता त्याचा घट्टपणा वाढलेला आहे. अशा प्रकारे आपलं हे पुडिंग तयार होईल. आता एका मी काचेच्या भांड्याला आता तेल लावून घेणार आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये पुडिंगचं ते साहित्य आपलं ते ओतून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आहे, 3 फक्त साहित्य लागतात त्याच्यामध्ये. आपण मिश्रण आपल्या याच्या पुडिंगचं या भांड्यामध्ये घालून घेऊया. सगळं साहित्य आपण याच्यात ओतून घेतलं तर व्यवस्थित सगळीकडे समान करणार आहोत आपण. थोडं आपण तिथे प्रेस करून घेऊया भांडं आपलं, जेणेकरून सगळीकडे समान ते लागेल. नंतर एक साधारण आपल्याला 2.5 ते 3 तास आपण ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. फ्रीझरमध्ये नाही, फ्रीजमध्येच ठेवायचं आहे ते सेट होण्यासाठी. आपले 2.5 तास झालेले आहेत आणि त्याच्यानंतर मी आता ते फ्रीजमधून काढलेलं आहे. डिशमध्ये आपण एका त्या काढून घेऊया. मित्रमैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने हे orange pudding तयार होतं. आपण बघू शकता आपलं हे सहजतेने अगदी पुडिंग निघालेलं आहे. याच्यातून भांडं मी काढून घेणार आहे. मस्त आपलं हे orange pudding तयार झालेलं आहे. वरती थोडीशी मी स्ट्रॉबेरी सजून घेतले ते तुम्हाला मी कट करून सुद्धा दाखवते, जेणेकरून आपण पाहू शकता की किती छान असं हे पुडिंग तयार झालेलं आहे आपलं. लहान मुलांना मोठ्यांना नक्की आवडेल. मित्रमैत्रिणी एकदा नक्की हे ट्राय करून पहा, जेणेकरून आणि मला सांगा कमेंट्समध्ये की आपल्याला कशी वाटली रेसिपी. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आपण Swad Sukhacha चॅनलवरती बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चॅनलवर लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि जर ती आवडली तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींकडे शेअर करा.
करू 6ला. आपण आता हे पीस.
मी आपल्याला पुडिंग आता कट करून सुद्धा दाखवणार आहे. आपल्या सुरीच्या साहाय्याने आपण ते कटिंग करणार आहोत. किती एकदम सॉफ्ट आहे ते आपण दिसेल आपल्याला नक्कीच.
अगदी सहजतेने निघतं. त्याचे पीसेस करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण याचे पीस करून घेतलेले आहेत. वरून थोडीशी आपण पिठी साखर घालणार आहोत गार्निशिंगसाठी. अशा प्रकारे आपलं हे orange pudding मित्रमैत्रिणी तयार झालेलं आहे. तुम्ही ते नक्की ट्राय करा. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.